काळम्मावाडी थेट पाईपलाईनचं वर्णन आता गळकी योजना म्हणून होऊ लागलंय. ऐन गणेश उत्सवात पाणी टंचाईचं विघ्न निर्माण झालंय. काळम्मावाडी योजनेतील एका पंपाची तांत्रिक दुरुस्ती करण्यासाठी गेले तीन दिवस Kolhapur महापालिका झटत आहे. त्यामुळे महापालिकेकडून अठ्ठावीस टँकरद्वारे शहरात पाणी पुरवठा केला जातोय. पण त्या पंपाची दुरुस्ती करण्यात यश येत नसल्यानं अखेर पुणे महापालिकेतील काही अभियंते आणि तंत्रज्ञ यांना बोलावून घेण्याची वेळ आली आहे. अतिशय गाजावाजा करून श्रेयवादाचं राजकारण करत काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना कार्यान्वित झाल्याचं सांगण्यात आलं. पण वारंवार तांत्रिक बिघाड आणि गळती असल्यानं काळम्मावाडी योजनेचा त्रासच होतोय. शनिवारपासून या योजनेतील एका पाणी उपसा करणाऱ्या पंपातील व्ही एफ कार्ड खराब झालंय आणि शहराचा पाणी पुरवठा विस्कळीत झाला. ऐन गणेशोत्सवात Kolhapur च्या तीस ते चाळीस टक्के भागात पाणी टंचाईचं विघ्न निर्माण झालंय. मंगळवारी त्या पंपातील तांत्रिक दोष दूर करण्यात थोडंफार यश आलं होतं, पण आज पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास चौथ्या टेस्टिंगच्या वेळी पुन्हा तांत्रिक दोष निर्माण झाला आणि संपूर्ण शहराचा पाणी पुरवठा ठप्प झालाय. आज दिवसभर Kolhapur महापालिकेचे चार टँकर आणि चोवीस खासगी टँकरद्वारे शहराला पाणी पुरवठा करण्याचं काम सुरू होतं. तर वैतागलेल्या काही नागरिकांनी वैयक्तिक स्तरावरही खासगी टँकर मागवले. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या मार्गदर्शनाखाली दहा अधिकाऱ्यांचं पथक पाणी पुरवठा करण्यासाठी तैनात आहे.
ज्या ठिकाणी पाणीपुरवठा सुरळीत झालेला नव्हता त्या भागामध्ये Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं अ, अ, टँकरद्वारे पाण्याची अ, सुविधा देण्यात आलेली आहे. त्यामध्ये Kolhapur महानगरपालिकेचे दहा हजार अ, लिटर क्षमतेचे चार टँकर व ठेकेदार अ, Kolhapur महाग महानगरपालिकेने नियुक्त केलेले ठेकेदार यांचे चोवीस चोवीस टँकर असे एकूण अठ्ठावीस टँकर अ, अठ्ठावीस टँकरद्वारे Kolhapur अ, शहरातील ज्या भागामध्ये पाणीपुरवठा व्यवस्थित अ, सुरळीत नव्हता अशा भागांमध्ये देण्यात आलेले असून याकरिता नियंत्रण अधिकारी, अ, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त व सहाय्यक आयुक्त तसेच पाणीपुरवठा विभागातील अधिकारी व कर्मचारी यांचे नियुक्ती आदेश काढण्यात आलेले आहे.
दुसरीकडे काळम्मावाडी योजनेच्या पाणी उपसा केंद्रातील व्ही एफ डी कार्ड दुरुस्तीचं काम पूर्ण झालेलं नाही. त्यातील नेमका दोष निघत नसल्यानं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी पुणे महापालिकेचे प्रशासक नवल किशोर राम यांच्याशी संपर्क साधला. पुणे महापालिकेकडून क्रोबार असेंबली किट घेण्यात आले, तसंच कंपनीकडूनही काही आवश्यक पार्ट मागवण्यात आलेत. तर आज रात्री उशिरा पुणे महापालिकेचे तंत्रज्ञ Kolhapur आत येणार आहेत. गुरुवारी दिवसभर त्यांच्याकडून व्ही एफ डी कार्डमधील दोष दुरुस्तीचं काम केलं जाईल आणि त्यानंतर Kolhapur चा पाणीपुरवठा सुरळीत होईल अशी आशा आहे. एकूणच थेट पाईपलाईन योजनेला सतराशे साठ विघ्न असा प्रकार आहे.